पुरी बघता बघता केवढ्या मोठ्या झाल्या. गौरीची किशी घेऊन. Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर देवपूजा माझी करून झाली होती आणि आलते बाहेर फुलं तोडण्यासाठी. साधारणतः सव्वा सातचं टायमिंग होतं हे. आज थोडंसं लवकरच आवरलं आहे आणि माझं स्वामीचरित्र सारामृताचं वाचनसुद्धा करून झालं आहे. म्हणजे पाचला उठले होते तेव्हा कुठं माझं वाचन आणि देवपूजा दोन्ही मिळून आता सव्वा सात साडेसातपर्यंत झाले. आणि एवढ्या लवकर आवरण्यामागचं दुसरं कारणसुद्धा असं आहे की आज माझ्या ज्या छोट्या नणंदबाई आहेत त्यांच्या शाळेत थोडंसं कार्यक्रम आहे, तर त्या मेकअपसाठी येणार आहेत, म्हणून एवढी आज गडबड चालली आहे. तर मेकअपसुद्धा कसा केला आहे हे पुढे तुम्हाला बघायला मिळेलच. त्यामुळे आजचा आपला vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईकसुद्धा करा, नंतर तुमच्या लक्षात राहत नाही. आमच्या नंदेच्या शाळेत आज ट्रेडिशनल डे आहे आणि त्याचा मेकअप केलाय, जमलाय का मला सांगा. बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते तुम्हाला. इकडे या बरं उजेडाकडे जरा. हे ऊन आणि काय व्हायला लागले व्यवस्थित दिसन. हां आता व्यवस्थित दिसल. हां फुल दाखवते तुम्हाला मेकअप केलेला. आणि आज दिदूचा पेपर पण आहे साडे दहा वाजता. आता किती वाजले?
साडेनऊ.
साडेनऊ. आमच्या सासूबाई तिकडे झाडात हिंडते, ते म्हणते ते सून बघा काय कामाची नाही, किती राडात येऊलाय दारात. <laughs> होय <laughs> छान दिसतंय बॅक कॅमेऱ्याने, छान दिसतंय उलट. इकडे या बरं थोडं झाडाकडं. फांदी ती आडवी, फांदीच्या पुढच्या बाजूला या. हा मस्त बघायचंय आत्या तुला. येतो की आत, थांब दोन मिनिटं. तुझं काम आहे वे. बर फुल दिसायला पाहिजे की व्हिडिओत.
फोनच उचला नाही
छान. ननंद माझी चहा खूप भारी करते आणि पसारा इग्नोर करा सगळ्यांनी, कारण स्वयंपाक म्हणजे भाजी चपाती करून तशीच मी बाहेर गेली होती, त्यामुळं हां त्यामुळं तुम्ही पसाऱ्याला नावं ठेवू नका आजच्या दिवस.
नंतर चांगला.
आणि घड्याळात वाजले पावणे दहा, आता जायचे तिच्या पेपरला सोडायला. सासूबाई आमच्या काही चहा पेत नाही त्या, पण मला चहा आवडतो ह्यांच्या हातचा.
आला असं तर
तिकडे गेल्यावर मी आवर्जून सांगते आमच्या सासूबाईला चहा करू देत नाही, नंदकडनं चहा करून घेते. आलं फ्रीजमध्ये आहे की
आलं नाही घालत.
त्यांच्या चहाला आलं नाही लागत. तुम्ही त्यांची सिक्रेट रेसिपी खराब करू नका सांगून.
तुमची पावडर जरा वेगळीच आहे चहाची.
सोसायटी आहे की तुमची कुठली असती?
विक्रम तर होत्या चक्रम.
विक्रम होतंय चक्रम.
लय टाकते पावडर.
ज्याचं त्याचं प्रमाण असतं, जे त्याला गावल्यालं. गौरी म्हणताला वहिनी कसले द्या.
चहा पिणार माणूस कधी नावं ठेवत नाही त्याला. चहा पिणारा माणूस काही नाव ठेवतं का चहाला?
चांगला आणि म्हणजे
गाळण तिकडे चहाच पातेला का सकाळचं बघा बरं त्यात असं पलीकडे आहे बाबा. दमान धरा का हो तुम्ही, जाम धरा, सांडशी फिरती जरा जरा.
आमच्यात तसले आहे, तसले आमच्या.
हा पुरी बघता बघता केवढ्या मोठ्या झाल्या. गौरीची किशी उंच लय वाढली. हा झाला बघा चहा मस्त असा आयता चहा पिती. असं स्व आयता चहा कधी मिळत नाही, म्हणजे प्रत्येक बायकांच्या घरात जर एक बाई असेल तर आयता चहा मिळत नाही. जर दोघी जावा जावा किंवा सासू सुना असतील तर एकीमेकीला करून आयता चहा पाजला तर माझं नशीब चांगलं आहे, मला नंदच्या हातचा चहा मिळतोय आयता प्यायला.
गॅस बंद केला पोरा.
घेते घेते राहू दे.
आणि हे पावडर टाकली का जास्त?
Thank you. बसा. टाकली टाकली.
पण आपल्या लेकरांनी हाय तर का कॅमेरा नाही तर वाटतं ना ग.
ऐक की परवा दिवशीच काय झालं, कॅमेरा गेला असा चुकून स्टँडवरचा स्लॅबवर, दोन शिक्षक प्रिन्सिपल सर पळतच आले.
हा किती लावत नाही का?
नाही लावायची आता.
ती काय पॅकेट कुठं आहे म्हणून विचारत नव्हती का?
अगं तिथं हाय.
आता लावायची.
चला येऊ का ग?
हा तिला टेकलीशिवाय जमत नाही.
मग काय पाहिजे कपाळ
हम्म
फोटो पाठवलेत ना मला.
पाठवले पाठवले फोटो, व्हिडिओ नंतर पाठवते, कारण एकदम त्याच्यावर लोड येतो ना पाठवल्यावर.
बरं तुझ्या सवडीनं पाठव. हा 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 बाय.
दमान जावा. हा बघ चप्पल तर घालू दे त्यांना. त्या पिशवीत टाका ती कॅरी बॅग हातातली गौरी, ती डिकीट टाका, सामान हातात घेऊन वागवत बसू नका.
नाही
मस्त झालता चहा हो, चहा मस्त झालता.
हा चहा प्यायसाठी येत जा,
तलब गेली माझी.
या आता चहा प्यायला.
<laughs> एकतर मी अर्धा अर्धाच कप चहा पिते.
येत जावा की.
येतो की आता तुमच्या लेकाने आणलं तर.
या आता पेपर पेपर झाला
हा हा
खायचं. तुमचा फिरव.
आता ग का ग?
तुम्ही फिरवा, ती डिकीट टाका पिशवी.
ए नसतं बसत ते डिकीत, नसतं नाही बसत नाही बसत.
का छोटी आहे का डिकी?
हा सर काढ हो केवढी डिक्की.
हा ही आपल्या ह्या गाडीवर मोठी नाही आहो.
अयो आजीच्या गोळ्या ह्यातच आहेत काय? काय ह्या पप्पाला करावं? आजी तर म्हणते का माझ्या गोळ्या
आजी म्हणणार जावयाला बोलणं बसण्यापेक्षा नाही म्हणलेलं बरं. स्टँड लागेल पायाला.
त्याची सिस्टीम आहे ही, असं असं गाडी चालू होत नाही.
हम्म स्टँड लावल्याशिवाय चालू होत नाही का?
हे आता असं करावं नाही तरी पण हो का.
पण ती वळवताना पायाला लागल ना म्हणून म्हणलं.
आता हे एक दिवशी काय केलं मी, हे असं होतं आणि अशी गाडी चालू कर, गाडी चालू होईना कसली.
हा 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 अब्दून अब्दून बेजार.
ज्या वेळेस हे असं होईल तेव्हा गाडी चालू होते.
हा
ही सिस्टीम आहे. परत ही बटन चावी सतरा वेळा लागत नाही, ह्या बटनावर ठेवायचं.
हम्म सगळं.
हा बस कसं बसू मा एक साईड बस की.
हा मी पिशी घेऊ का? माझी अजून वेणी वगैरे काही घालून झालेलं नाही, सगळं आज अर्ध काम राहिले. पण असो त्यांनी पहिल्यांदाच मेकअप केलाय असा. आणि आता वाजले बघा दहाला दहा मिनटं कमी आहेत बरोबर. दिदोला सोडून येते आणि मग सगळं दहा घरातलं आवरून घेते, कारण दहा साडेदहाला पेपर भरतोय. झालं ना बाळा? झालं. माझ्या बाळाचा आज बघा कशाचा आहे बाळा पेपर?
मॅथ्स टूचा.
वास की.
किचन ओटा आणि सगळी कामं अर्धवट राहिली होती हे तर तुम्ही बघितलंच होतं. पण आत्ता जर तुम्ही बघत असाल ना, बेसिंक आणि जाळीत भांडी घासून ठेवलेत आणि ओटासुद्धा तुम्हाला क्लीनच दिसत असेल. कारण ही सगळी कामं आहेत ना ती मी अगोदर पटपट आटपून घेतली. व्हिडिओ काही शूट केला नाही कारण बरीचशी बाकीची पण घरातली मला पेंडिंगची कामं करायची होती म्हणून. त्यानंतर तीन ते चार दिवस झालं हा मनी प्लांट जो आहे तो क्लीन केला नव्हता. आणि तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघत असाल, मी ज्यावेळेस किचनमधला व्हिडिओ शूट करते तेव्हा किचन ओट्यावरती हे दोन्हीही मनी प्लांट ठेवलेले आहेत आणि अगदी छोट्याशा बॉटलमध्ये हे हे जे आहेत ते मी ग्रो केलेले आहेत. सुरुवातीपासून जर तुम्ही vlog बघत असाल म्हणजे चार पाच महिन्यापासून, तर अगदी छोटे छोटे ज्या कटिंग्ज होत्या त्या ठेवल्या होत्या आणि आता त्या कटिंगची लेंथ किती छान वाढली आहे हे तुम्ही बघतच असाल. तुम्हाला पण असा मनी प्लांट ग्रो करायचा असेल तर छोटीशी एखादी पाण्याची बॉटल, काचेचीच असावं असं काही नाही, त्याच्यामध्ये तुम्ही कटिंग ग्रो करू शकता आणि त्या चांगल्या ग्रो झाल्यानंतर मग तुम्ही मातीमध्ये एखाद्या कुंडीमध्ये लावल्या तरी पण चालतात. मनी प्लांटच्या कटिंग ज्या आहेत आपण पाण्यामध्ये ग्रो केल्या ना त्या लवकर ग्रो होतात आणि नंतर मातीमध्ये शिफ्ट केल्या ना मग मस्त त्या ग्रोथ पकडतात. आणि आत्ता बघू शकता फरक तुम्ही, हा धुतलेला मनी प्लांट आणि जो अगोदरचा मनी प्लांट आहे त्याच्यामध्ये किती डिफरंट आहे. कारण आपण स्वयंपाक करत असताना, चपाती बनवत असताना किंवा भाज्या फोडण्या टाकत असताना तेलाची वाफ वगैरे बरीच उडते आणि ती पानांवरती बसलेली असते. म्हणून तीन चार दिवसाला तरी कमीत कमी हा मनी प्लांट आहे ना काढून असा त्याची पानं आहेत ना प्रत्येक पान ना पान चोळून मी स्वच्छ करत असते, जेणेकरून त्यांना थोडासा जो सनलाईट येतोय किंवा ऑक्सिजन आहे तो चांगल्यारीत्या घेता यावा म्हणून. आणि इतकं ग्रीनरी ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये कुठंही ॲड करतो ना त्याची जी पॉझिटिव्हिटी असते ती वेगळ्याच प्रकारची असते. त्यामुळे तुम्हीसुद्धा म्हणजे झाडंप्रेमी असाल किंवा झाडं लावायची तुम्हाला पण थोडीशी इच्छा होत असेल तर तुम्ही मनी प्लांटपासून नक्की ट्राय करा. आणि मनी प्लांटला ना तीन चार दिवसातून एकदा असं स्प्रे बॉटलनी किंवा डायरेक्ट तुम्ही तोटीखाली वगैरे क्लीन केलं ना तर मनी प्लांट इतका छान ग्रो करतो. अधूनमधून त्याची अशी सुकलेली पानं वगैरे सुद्धा काढून घ्यायची. तर आजचा vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. नंतर भेटू छानशा व्लॉग्स.